हातकणंगलेमध्ये पत्रकार मारहाणीचे संतप्त पडसाद, कडक कारवाईची केली मागणी. महिलांकडून झालेल्या मारहाणीबाबत लावलेली बातमी आपल्या विरोधात लावली म्हणून मुरगुड तालुका कागल येथील पत्रकार प्रकाश तिराळे यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना ग्रामीण जिल्हाध्यक्ष राजेखान जमादार यांनी साथीदारासह भर चौकात अर्वाच्य शिवीगाळ करून फरफटत नेऊन मारहाण केल्याची गंभीर घटना घडली. यांची संतप्त पडसाद जिल्ह्यातून सर्वत्र उमटले. हातकणंगले तालुक्यातील पत्रकारांच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला. दरम्यान पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करतानाही पोलीस ठाण्याबाहेर बेकायदेशीर जमाव जमवून पत्रकारांवर दहशत आणि दबाव आणण्याचा प्रयत्न केला गेला. त्यामुळे गुंड प्रवृत्तीच्या राजेखान जमादार यांच्यावर कडक कार्यवाही व्हावी या मागणीसाठी हातकणंगले तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी जमादार यांच्या विरोधात पत्रकारांनी जोरदार घोषणाबाजी केली. माझ्या संबंधीची बातमी का छापली म्हणत राजेखान जमादार व त्यांच्या दोन सहकाऱ्यांनी गुरुवारी सायंकाळी मुरगुड येथे प्रकाश तिराळे यांना शिवीगाळ करत मारहाण केली. तिराळे यांच्या तक्रारीवरून जमादार यांच्या विरोधात मुरगुड पोलीस ठाण्यामध्ये शुक्रवारी पहाटे गुन्हा दाखल झाला. तर जमादार यांच्यावर कडक कार्यवाही करण्यात यावी यासाठीचे निवेदन यावेळी देण्यात आले. यावेळी हातकणंगले तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा एन मराठी न्यूज.
नमस्कार, मी पत्रकार अनिल उपाध्ये, महाराष्ट्र पत्रकार संघाचा कोल्हापूर जिल्हाध्यक्ष आहे. मुरगुड येथील पत्रकार प्रकाश तिराळे यांच्यावर जो चार पाच दिवसापूर्वी हल्ला झाला, त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आणि हल्लेखोरांच्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने, हातकणंगले तालुक्याच्या वतीने आज हातकणंगले तहसीलदार कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी आम्ही पत्रकार बांधव सगळेजण एकत्र आले आहोत. जो हल्ला झाला तो लोकशाहीला घातक आहे आणि जर अशा प्रकारचे हल्ले होत राहिले तर सर्वसामान्य माणसाला न्याय देणारी जी यंत्रणा आहे ती यंत्रणा एक दिवस कोलमडून पडेल अशी भीती सर्वसामान्य जनतेला व्यक्त होत आहे. म्हणून पत्रकारांची आमची अशी मागणी आहे की राजेखान जमादार असतील किंवा त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी असतील किंवा पत्रकारांच्यावर हल्ला करणारे ज्या अशा अन्य प्रवृत्ती असतील त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कडक कारवाई व्हावी आणि पत्रकारांना न्याय मिळावा हीच इच्छा आहे.